हे राज्य जिथे सुराज्याची पायाभरणी झाली, ज्याने महाप्रतापी शिवराय पाहिले. हे राज्य ज्याने शेतकऱ्याला बळीराजा आणि स्त्रियांना माय माऊलीच्या सन्मानाने वागवले. हे राज्य ज्याला फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांनी घडवले. हे राज्य जिथे प्रत्येक धर्माने प्रत्येक धर्माकडे आदराने पाहिले. हे राज्य जिथे अनेक प्रांतातील लोक सख्य सलोख्याने समतेने राहिले.
सा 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 नि सा नि प म ग म प. आ, ग रि ग सा सा नि सा ग रि ग सा सा नि सा रि ग रि सा नि सा प नि.
आज पुन्हा तीच परंपरा, तीच मूल्य, समता आणि बंधुत्वाची भावना घेऊन सज्ज आहे अजितदादांची राष्ट्रवादी, महाराष्ट्रातील प्रत्येकासाठी.